मैं अकेला ही चला था जानिबे मंजिल, मगर लोग आते गए, कारवां बनता गया. मित्रांनो, आज आपण नगरपालिकेचे भ्रष्ट कारोबाराच्या विरोधामध्ये मोर्चा काढला. तुम्हाला असं जाणवत असेल की नगरपालिकेवर मोर्चा न आणता हे डिप्टी कलेक्टर कार्यालयावर कशाला आणला? कारण की प्रशासकाच्या रूपाने काम करणारे हे इथले बसलेले अधिकारी आहेत. प्रशासकीय कारोबार यांच्या नेतृत्वाखाली चालतो, म्हणून आपण या ठिकाणी प्रशासकीय कार्यालयावर मोर्चा आणला. मुख्य अधिकाऱ्याच्या दुय्यम पद आहे आणि भ्रष्ट मुख्य अधिकारी ह्या ठिकाणी आणून बसवण्याचं काम हे काही शिंदे गटाचे लोक या ठिकाणी करतात. याच्या आधी प्रशासक होतं, त्याचं नाव होतं लाहोटी. आठवत आहे का नाही तुम्हाला सगळ्यांना? शैलेश लाहोटी. असे माणसं आता हे मॅडम या ठिकाणी बसलेले आहेत. आम्ही ह्याला खिडक्या खोलून आमच्या घोड्याने सांगितलं की तुम्ही प्रशासक म्हणून जर जबाबदारी व्यवस्थित आमच्या पाण्याचा प्रश्न, आमच्या स्वच्छतेचा प्रश्न, लोकांच्या घरकुलाचे हप्ते व्यवस्थित तुम्ही टाकत असाल तर तुम्ही प्रशासक म्हणून काम करा, नाही तर काही गरज नाही तुम्हाला प्रशासक म्हणून राहण्याची. काय आवश्यकता आहे? तुम्ही डिप्टी कलेक्टर आहे, तुम्ही मुख्याधिकाऱ्याच्या माथ्यावर मारून द्या सगळं. प्रशासक कशामुळे राहायचं आहे तुम्हाला? अनेक नगरपालिकेला प्रशासक नाही, मुख्याधिकारी प्रशासक. सेलू नगरपालिकेमध्ये मुख्याधिकारी काम करतं प्रशासकाच्या रूपाने. बऱ्याच ठिकाणी मानवतमध्ये प्रशासक नाही, मुख्याधिकारी काम करते प्रशासकाच्या रूपाने. तुम्हाला इथंच काय करायचं? आणि जर तुम्हाला करायचं आहे तर मग लोकांची जबाबदारी तुम्ही स्वीकारा. आम्ही नगरपालिकेत असताना आम्हाला आम्ही इतिहासात म्हणजे आम्ही कधी स्वप्नात बी विचार केला नाही की आम्हाला नगरपालिकेच्या भ्रष्ट कारभाराच्या विरोधात मोर्चा काढावा लागेल. माझ्या आधी विष्णू वैराणे वैराणे या ठिकाणी आठवण करून दिली की ज्यावेळेस गोदावरीच्या पात्रामध्ये आपला बंधारा ढालीगावचा झाला नव्हता, ते कालखंडामध्ये असं पाणी टंचाई आली. आर आर पाटील पाणी पुरवठा मंत्री होते. आपण जायकवाडीचा पाणी पाथरी शहरासाठी स्पेशल आणला आबा असताना, आणि त्या ठिकाणी पाथरीवास्याला आपण ते कालखंडामध्ये पाण्याची टंचाई असताना तीन दिवस आड पाणी दिलं.
डॉक्टर चौधरीने आठवण करून दिली. असंच पुन्हा एकदा दोन हजार मला वाटतं एकोणीस मध्ये काही असं आम्ही जागोजागो टाक्या बसविल्या. लोकांना पाण्याच्या थेंब थेंबासाठी कधी वन वन भकू दिलं नाही पाथरीच्या लोकांना, कारण की पाथरीच्या लोकांनी कधीही नगरसेवकाकडे पाहून मतदान केलं नाही, माझ्याकडे पाहून मतदान केलेलं आहे. आणि डॉक्टर साहेब तुम्ही म्हणाले अलिबाबा चालीचं बीसी चोर आहे, आणि कशामुळे गेले? खरं म्हणलं तर त्याने आज मोर्चात सामील व्हायला पाहिजे की स्वच्छता नाही खरे, पाणी नाही खरे, घरकुलाचे हप्ते पडत नाही खरे. त्यांचं काय बोल है, तेरे को कितना का काम, तेरे को कितना का काम, वाटा घाटी चोरों की लूट. ठीक आहे, आता कोणतरी सांगितलं या ठिकाणी पोल उभं केले आणि आमचे हमीद खान त्या ठिकाणी उपोषणाला बसले. त्यांनी माहितीच्या अधिकारामध्ये काढलं की चारशे बेचाळीस का चारशे पस्तीस चारशे अठ्याहत्तर चारशे अठ्याहत्तर पोलचे पाच कोटी बासष्ट लाख रुपये मंजूर करून घेतले. किती केले? एक पोल एक लाख सदतीस हजार. एक पोलची किंमत किती आहे? एक लाख सदतीस हजार. आणि ज्यावेळेस हे माहितीच्या अधिकारामध्ये उघडीस आला, मग ह्याने तर शंभर पोलामध्ये पैसे उचलले होते सगळे. मग हे निदर्शनास आल्यानंतर हे पोल बसविण्याचं काम केलं आणि घाई पोल बसविता बसविता वारा भी ऊपर वाले ने हवा भी ऐसी चलाए कि सब खंबे हवा में. अरे हम भी बिठाए खंबे, पच्चीस साल हो गए, देखो खंबा एक गिरा के. हायवेवर खंबे आम्ही बसविले उभे, आज अडीच वर्ष दोन वर्ष झाले ते खंबेला पोलला, एक पोल तरी त्या ठिकाणी पडला का? तुम्ही रोड बांधले, मोठे बडे बडे रस्ते बना, डबल रोटी, काय रस्त्याची अवस्था झाली मला सांगा. ते रस्ते दहा वर्षाची गॅरंटी आहे रस्त्याची. किती वर्षाची आहे? दहा वर्षाची. आता शिक्षक कॉलनीचा रोड बघा, इतर रस्ते बघा, मालेवाड्यामध्ये कालच जाऊन आलो मी, त्या ठिकाणचे रस्ते सगळे पाहिले, कशी अवस्था त्या रस्त्याची झालेली आहे, सगळे उघडून गेले. एक वर्ष सुद्धा हे रस्ते राहणार नाही.
एवढं भ्रष्ट. आणि तुम्ही म्हणाले आम्ही विकास करनेवाले पाथरी का कारभार चालू आहे. तर हे कारभाराला आपल्याला वाचा फोडण्यासाठी, कारण की आपल्याला लोकशाही मार्गाने या ठिकाणी आंदोलन करावं लागतं. त्याचं राजेश घोडेने सांगितलं की हे तर आपल्या आता झाकी. आता मी या ठिकाणी पंधरा तारखेपर्यंत हे प्रशासकाला या ठिकाणी व मुदत देतो की तुम्ही पंधरा तारखेपर्यंत हे गावातली पूर्ण स्वच्छता, गावाचा जे पाणी पुरवठ्याचे कर्मचारी आहेत त्याची थकलेली पगार आणि घरकुलाचे हप्ते जर तुम्ही पंधरा ऑगस्ट पर्यंत नाही टाकले तर सोळा ऑगस्टला याच्यापेक्षा मोठा मोर्चा तुमच्या कार्यालयामध्ये येऊन बसल आणि आम्हाला त्यावेळी सांगू नका की कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला.